घेण्यासाठी वेळ न दडवता सर्व व्यासपीठ, करमाळा तालुक्याच्या नेत्या रणरागिणी म्हणून ज्यांचा महाराष्ट्रामध्ये उल्लेख होतो त्या रश्मीताई बागल, उपस्थित करमाळा तालुक्यातले सर्व शेतकरी बांधव, तरुण मित्र, भगिनी, माता, आदरणीय साहेब, आता आपण भवानी मातेच्या मंदिरामध्ये सहज उल्लेख केला की तुमचा मतदारसंघ महाराष्ट्र लोकसभेमध्ये येत नाही. खरं तर ते आमचं दुर्दैव आहे. आमचा मतदारसंघ साहेब जर आला असता तर मी माझ्या पुरतच नाही, राजन मालक या ठिकाणी आज नसले तरी अजिंक्य राणा पाटील या ठिकाणी आमचे नेते या ठिकाणी विद्यार्थीचे अध्यक्ष इथं आहेत. आमचं ते प्रत्येक मतदाराचं भाग्य आणि आम्ही कार्यकर्ते म्हणून आम्हाला तुम्हाला मतदान करता येणं हे आयुष्यातलं सर्वात मोठं परम भाग्य आम्हाला भेटलं असतं. पण दुर्दैवानं आम्हाला ते भेटलं नाही. करमाळावासीय तुम्हाला भेटलेलं आहे. पवार साहेबांसारखा एवढा उत्तुंग व्यक्तिमत्व, आता प्रिन्स भाईंनी उल्लेख केला, बळीराजाचा उल्लेख केला, शेतकऱ्याच्या प्रश्नाचा उल्लेख केला, देशाच्या सीमेवर सैनिक एका बाजूला लढताय आणि देशाच्या अंतर्गत आमचा शेतकरी बळीराजा त्या सैनिकाप्रमाणेच लढतोय आणि त्याची अत्यंत दुरावस्था साहेब आपल्या या संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये झालेली आहे. हा सोलापूर जिल्हा जेव्हापासून या भारतीय जनता पार्टीचं जुमलेबाज सरकार आणि या राज्यामध्ये फसवणी सरकार आल्यापासून येणाऱ्या मतदानाची वाटच बघतोय. कधी एकदा निवडणूक येते आणि झालेली चूक सुद्धा पवार इथल्या मतदारामध्ये झालेला आहे साहेब. मला लोकसभेमध्ये कोण निवडणूक लढवणार याच्या संदर्भातली चर्चा अनेक दिवस होती, लोकही त्याच्याकडे पाहत होते काय निर्णय होतोय. परंतु साहेब आपण निर्णय घेतला, मध्यंतरी पाच वर्षाचा गॅप जरी झाला असला तरी आपली खासदारकी आणि देशाचं केंद्रीय कृषी मंत्रीपद आणि एक उत्तुंग व्यक्तिमत्व पवार साहेबांसारखा नेता या मतदारसंघाचा खासदार झाल्यानंतर सर्वसामान्य माणसांचे, शेतकऱ्याचे प्रश्न कसे चुटकीसरी सुटतात याचा अनुभव इथल्या सर्व मतदारांना, इथल्या जनतेला, नागरिकाला, शेतकऱ्याला, कामगाराला, व्यापाऱ्यांना सगळ्यांना आलेला आहे साहेब. आणि त्याच्याकरता म्हणून ही निवडणूक अत्यंत महत्वाची आहे. काय महत्वाचं आहे या निवडणुकीमध्ये? फक्त पवार साहेबांना मतदान करायला मिळतं हे महत्वाचं आहे का? आपला नेता किती मोठा आहे. वेगवेगळ्या राज्यामध्ये, पश्चिम बंगालमध्ये जर बघितलं, ममता बॅनर्जीच्या मागे संपूर्ण राज्य उभं राहतं, त्यांचा तो स्वाभिमान असतो. आज या महाराष्ट्राचा स्वाभिमान कुठे आहे? महाराष्ट्र.
म्हणजे शरद पवार आहेत. देशाच्या पातळीवर या नेत्याला तिथल्या राजकारणामध्ये आज तुम्हाला तिथला आपला प्रभावीपणा दाखवायचा असेल तर या महाराष्ट्राने त्यांच्या पाठीशी उभा राहायला पाहिजे. प्रश्न तर अनेक आहेत, कधी संपणार नसतात. परंतु ज्यावेळेस आमचा नेता या लोकसभा मतदारसंघाचा खासदार दिल्लीमध्ये प्रभावी भूमिका बजावण्याकरता ताकदीने जर उभा राहायचा असेल तर तुम्ही आणि सर्वांनी साहेबांच्या पाठीमागे ताकदीने उभा राहण्याची आवश्यकता आहे. आणि याच्याकरता प्रत्येक जणांनी पण केला पाहिजे. तुमचं आमचं राजकारण चालू राहणार आहे, स्थानिक पातळीवरचे भांडणवाद चालू राहणार आहेत, परंतु पवार साहेबांच्या समोर कुठलंही भांडण नाही, वाद नाही. गावागावातल्या प्रत्येक जाती धर्माच्या मतदारांनी एकच निश्चय केला पाहिजे, कुठल्या मतदारसंघामधली ही निवडणूक आहे, कोण आमचा प्रतिनिधी आहे, कोण आमचा माणूस दिल्लीमध्ये आम्ही पाठवतोय, हे आपण सर्वांनी विचार करायचा आहे. साहेबांचं मनोगत ऐकायला आपण सगळे बसलेलो आहोत, परंतु करमाळावासियांना एकच विनंती आहे, साहेब निवडून येणार आहेत हे काळादगडावरची वेळ आहे, काही सांगायची आवश्यकता नाही. समोर लोकांना उमेदवार सापडत नाही. परंतु मागच्या वेळेला आता प्रिन्स यांना सांगितल्याप्रमाणे सव्वा तीन लाखाचं लीड आपल्याला होतं, परंतु तुम्हाला आम्हाला आता निश्चय करायचा की या देशामध्ये सगळ्यात जास्त मतांना निवडून येणारा खासदार कुठला होता तर ते शरद पवार होते. पवार साहेबांना देशात सर्वाधिक मतांनी कमीत कमी पाच लाख, सहा लाख, सात लाख मताचा लीड पवार साहेबांना मिळाला पाहिजे. याच्याकरता तुम्ही आम्ही सर्वांनी झटून काम करण्याची गरज आहे. साहेबांनी मागेल तेवढं नाही, मागण्यापेक्षा जास्त तो आम्हा सगळ्यांना दिलेला आहे. शेतकऱ्यांचे तर कैवारी आहेतच, परंतु प्रत्येकाच्या जीवनामध्ये त्याचे प्रश्न अत्यंत गांभीर्याने घेऊन सोडवण्याची कुवत असणारा एकमेव नेता या राज्यामध्ये, देशामध्ये आहे आणि तो नेता आमचं प्रतिनिधित्व करणार आहे. हा तुमचा आमचा अभिमान या ठिकाणी जर जिवंत ठेवायचा असेल आणि आम्हाला कॉलर टाईट करून जर सांगायचं असेल की आम्ही सगळ्यांनी मिळून आमच्या गावातनं तिथं समोरच्याला पोलिंग एजंट सुद्धा मिळून दिला नाही, अशा ताकदीनं आम्ही साहेबांना लीड दिलाय असं सांगायचं असेल तर या निवडणुकीमध्ये अतिशय ताकदीनं उभं राहा आणि काम करा. साहेबांना देशात सर्वाधिक मताधिक्याने निवडून द्या असं आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.